मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, मी माझा भाऊ आज माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी रक्षाबंधन सण साजरा करण्यासाठी गेलो होतो. तिथं माझ्या सगळ्या भाच्या, माझ्या पुतण्या सगळ्या होत्या. तर आम्ही रक्षाबंधन सण साजरा केला आणि तुमच्यासोबतही रक्षाबंधन सण साजरा करत आहे. हॅपी रक्षाबंधन डे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. हर हर महादेव. ही माझी छोटीशी फॅमिली आहे. हर हर महादेव. तुम्ही व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. श्री कपालेश्वर महादेव की जय, माता पार्वती की जय. रक्षाबंधन सण हा सगळ्यात मोठा सण मानला जातो आपल्या महाराष्ट्रामध्ये. बहीण भावाचा हा सण आहे. हा गोडवा आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, ही माझी मोठी भाची आहे. आम्ही दोन्ही तिचे मामा आहोत. आम्हाला ओवाळत आहे ती. रक्षाबंधन सण आम्ही सहफॅमिली कुटुंब साजरा केला. सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या लाडक्या बहिणींनो व लाडक्या भाचींनो. तुम्ही पाहू शकता, हा रक्षाबंधन खूप सण मोठा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. एक भाऊ बहिणीचं एक नातं आहे. हे नातं तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. रक्षाबंधन सण हा उत्सव साजरे करा. आता ती आम्हा दोघांना ओवाळत आहे, तुम्ही पाहू शकता. औक्षण होत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. ही माझी छोटीशी फॅमिली आहे. हॅपी रक्षाबंधन डे, रक्षाबंधन सण उत्सव.
मित्रांनो, माझ्या झाल्यानंतर आता ही माझी मोठी बहीण माझ्या 2 नंबर भावाला ओवाळत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमधून औक्षण करत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आता औक्षण चालू आहे, तुम्ही पाहू शकता. माझी मोठी बहीण आमचा स्तंभ आधार, तुम्ही पाहू शकता. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता माझी मोठी बहीण आमची लाडकी अक्का आता मला ओवाळत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून औक्षण चालू आहे, पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. हर हर महादेव.
Of life, equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started. We go, and we go.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
मित्रांनो, ही माझी 2 नंबर बहिणीची मुलगी, माझी लहानी भाची आहे. तुम्ही पाहू शकता, हा तिचा मुलगा आहे. आता ती आमचा औक्षण करत आहे रक्षाबंधन सण निमित्त. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणजे 2 नंबर बहिणीची लहानी मुलगी आहे, माझी भाची लहानी. पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. आता ती 2 नंबर भावाला औक्षण करत आहे, तुम्ही पाहू शकता. आम्ही सगळेजण माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी आलेलो आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. ते आता बघू शकता राखी बांधतीये. हे मामा भाचीचं अटूट नातं आहे, तुम्ही पाहू शकता.
तर ती माझ्या लहान्या भावाला राखी बांधती आहे माझी भाची. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, ही माझ्या 2 नंबर बहिणीची मोठी मुलगी, आमची मोठी भाची, तुम्ही पाहू शकता. आता हिचा नंबर आलेला आहे. हे मला औक्षण करत आहे व राखी बांधत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता माझी मोठी भाची माझ्या भावाला औक्षण करत आहे. मामा भाचेचं अटूट नातं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमधून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा माझा मोठा भाऊ, लहाना भाऊ, सगळे आम्ही दोघंजणं बसलेलो आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. मामा भाचीचं औक्षण चालू आहे. भाची मामाला राखी बांधत आहे. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझे दोन्ही भाचे, माझे दाजी व माझी भाची त्यांचं औक्षण करत आहे रक्षाबंधन सण निमित्त. तुम्ही पाहू शकता.
राईट साईडचा माझा मोठा भाचा, मधी दाजी, बाजूला माझा 2 नंबरचा भाचा व माझी मोठी भाची. औक्षण चालू आहे, तुम्ही पाहू शकता. ओवाळू राहिली माझी भाची. व्हिडिओच्या माध्यमातून तो हसतो आहे, तुम्ही पाहू शकता. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीचं अटूट नातं असल्यामुळं रक्षाबंधन सण हा साजरा होत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही माझ्या भाचीची मोठी मुलगी आहे, ती मला औक्षण करत आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून रक्षाबंधन हा सण साजरा होत आहे. हॅपी रक्षाबंधन डे. राखी बांधते आहे ती मला आता, तुम्ही पाहू शकता. श्रद्धा हिचं नाव आहे. हर हर महादेव.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही माझी लाडकी कन्या आता ही मला औक्षण करत आहे व माझ्या भावाला पण. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून ही माझी मोठी कन्या आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून काकाला वर मला ओवाळत आहे, औक्षण करत आहे. रक्षाबंधन सण हा मोठा आहे महाराष्ट्रामध्ये. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तर ती राखी बांधत आहे.
सोडवले.
प्रांजल तिचं नाव आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहू शकता
हा सर.
रक्षाबंधन हा सण खूप मोठा आहे. बहीण भावाचं एक अतूट नातं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदा माझी परत माझी लाडकी कन्या माझं औक्षण करत आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता मला राखी बांधत आहे ती. रक्षाबंधन हा सण महाराष्ट्रामध्ये खूप मोठा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझे मोठा चिरंजीव व माझी मुलगी हे दोन्ही बहीण भावांचं रक्षाबंधन चालू आहे. माझ्या मोठ्या चिरंजीव छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. मित्रांनो, चॅनलला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण रक्षाबंधन सण हा साजरा केला. सगळ्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव, शिवशंकर शंभो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव मित्रांनो.